नमस्कार, Gurucharitra Adhyatma या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी कल्याणी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री swami samarth. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मकर संक्रांती दिवशी तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत किंवा कोणकोणत्या गोष्टींचे दान करायचे किंवा कोणत्या गोष्टी आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत, या गोष्टी आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. तर बघा, मकर संक्रांतीचा हा जो सण आहे तो या वर्षी 14 जानेवारी पासून म्हणजे 13 जानेवारी पासूनच ऍक्च्युली याची सुरुवात होते. 13 जानेवारीला भोगी आहे, 14 जानेवारीला मकर संक्रांती आहे आणि 15 जानेवारीला किंक्रांतीचा हा कर. तर अशा पद्धतीने हा 3 दिवस हा सण साजरा केला जातो. बघा, यावेळी आपल्यासारख्या स्त्रिया, सवाशीण स्त्रिया हळदी कुंकवाला विशेष महत्व देतात. बघा, आपण खूप उत्सुक असतो, खूप म्हणजे आपण सजून सवरून काय करत असतो, हळदी कुंकू हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतो. बघा, भोगी दिवशी आपण नैवेद्य दाखवून, भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून आपण आपल्या देवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतो. तसंच मकर संक्रांती दिवशी आपल्याला सुगड पूजन करायचं असतं. बघा, प्रत्येकाच्या घरी वेगवेगळी पद्धत असते. कोकणात जर तुम्ही बघायला गेलात तर आमच्या इथे बघा एकावर एक असं सुगड ह्या पद्धतीने पूजलं जातं. तर काही काही ठिकाणी 5 सुगडांची पूजा केली जाते आणि जे काही आपल्या घरात धान्य असतील ते सर्व धान्य तिथे त्याचं पूजन केलं जातं. अशा पद्धतीने आपण सुगडची पूजा करतो. आणि किंक्रांत मग त्या दिवसापासूनच काही काही जणी हळदी कुंकवाला सुरुवात करतात, पण समजा कोणाला जमलं नाही तर ते रथसप्तमीपर्यंत अगदीच करू शकतात. पण समजा संक्रांती दिवशी जर तुम्ही हळदी कुंकू करायचं जर ठरवला तर त्या दिवशी तुम्हाला कोणत्या गोष्टी दान करायच्या नाही हे देखील समजून घेणं तितकंच महत्वाचं आहे. बघा, आजकाल बघा म्हणजे बऱ्याच जणी हळदी कुंकवासाठी खूप साऱ्या जणींना बोलवतात. त्यामुळे काय होतं, आपल्याला तितकी महाग वस्तू वाण म्हणून देण्यासाठी सहजा शक्य होते. म्हणून लोक काय करतात की आजकाल प्लास्टिकच्या ज्या वस्तू असतात त्या दान केल्या जातात. पण जर बघायला गेलं तर प्लास्टिकच्या वस्तूंना ह्यामध्ये मान्यता नाही. म्हणजे तुम्ही अगदी बरणी देत असाल, काहीही देत असेल, बरणी देत असेल, कोण डबे देत असेल, कोण चाळण देत असेल, अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही वस्तू त्यावेळी दान करता. तर ह्या सर्व गोष्टी दान आपल्याला काय करायच्या आहेत, आवर्जून करायच्या नाहीयेत. तसेच ॲल्युमिनियम किंवा लोखंडाची वस्तू म्हणजे धारदार ज्या वस्तू असतील, काही लोखंडाचा तवा वगैरे अशा पण गोष्टी आपल्याला काय करायच्या नाही, दान करायच्या नाहीये. जर तुम्ही या दिवशी दान करायचं जर म्हणला तर बघा, म्हणजे पूर्वीच्या काळी जर बघायला गेलं तर सोनं चांदी या वस्तू दान केल्या जाईल, पण आजच्या काळात ते सहजा शक्य नाहीये. म्हणजे गायी असू देत असं देखील दान करत होते, पण आपल्याला ते सहजा शक्य नाही. पण समजा काही काही जण वस्त्र देखील दान करू शकतात. आता वस्त्रामध्ये काही तुम्ही कपडे वगैरे खरेदी करून देऊ शकत नाही, पण ब्लाऊज पीस वगैरे तुम्ही दान करू शकता. पण ते वापरलेलं नसावं, ते नवं कोरं आणूनच तुम्हाला काय करायचं आहे, दान त्याचं करायचंय किंवा ते वाण म्हणून आपल्याला लुटायचंय. आणि जर नवीन लग्न झालेल्यांचं जर पहिला सण असेल तर त्यावेळी मात्र आपल्याला म्हणजे म्हणजे कंपल्सरी म्हणला तरी चालेल किंवा प्रत्येक ठिकाणी पद्धत वेगळी असू शकते, हळदी कुंकवाच्या डब्या ह्या काय करतात, वाण म्हणून देतात पहिल्या ह्याच्या. त्यामुळे अशा पद्धतीने काही काही ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा असतात, त्या पद्धतीनेच त्याचा वापर किंवा त्याचा अवलंब आपण करायचा असतो. आणि जर बघायला गेलं तर तेल, आता बघा कोण कोण काय करतात, तेल म्हणजे काय, तेलाच्या छोट्या बाटल्या असतील, कोणत्याही डाबरच्या असू दे, पॅराशूटच्या असू दे, हे देखील दान करतात काही काही जण. पण आपल्याला तेलाचं दान अजिबात करायचं नाही, कारण तेल बघा आपण काय करतो, शनी मारुतीला किंवा मारुतीला आपण काय करतो, ते चढवत असतो, म्हणजे ते आपण देवासाठी अर्पण करत असतो. आणि तेच जर तुम्ही व्यक्तींना जर तुम्ही ते गोष्टी दान केला किंवा वाण म्हणून वाटला तर त्याचा विशेष फायदा तुम्हाला होणार नाही. मग तेलाच्या ऐवजी जर तुम्ही तुपाचं दान केला किंवा तुपाचं वाण म्हणून दिला, बघा छोट्या छोट्या डब्या देखील मिळतात, ते देखील तुम्ही वाण म्हणून दिला तर खूप आजकाल बघा ज्या गोष्टी वापरात येतील त्याचं तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. आजकाल आता म्हणजे साखर असू दे, गूळ असू दे, कारण या दिवशी तीळ आणि गूळ याला विशेष महत्व आहे. त्यावेळी तुम्ही तिळगुळ तर कंपल्सरी प्रत्येक सवाशिनींना देताच, पण समजा तुम्ही साखर वगैरे दिला, गुळाची आता अर्धा अर्धा किलोची किंवा पाव किलोची अशी येतात, ते जरी दिला तरी देखील चालू शकतं. आणि समजा आपल्याला जर म्हणजे आवड असेल तर तुम्ही इथं ज्ञान आणि अध्यात्माच्या गोष्टी देखील काय करू शकता, वाण म्हणून देऊ शकता. बघा ज्ञान आणि अध्यात्म म्हणला तर तुम्हाला आवडतेलं कोणतंही एखादं पुस्तक असं तुम्ही देऊ शकता. मग यामध्ये तुम्ही अध्यात्माची पुस्तकं देखील देऊ शकता. बघा प्रत्येकाला आता समजा कोणी नवीनच स्वामींचा भक्त झाला असेल तर त्याला नक्कीच प्रत्येक गोष्टीची आवश्यकता पडत असेल. मग तुम्ही स्वामी चरित्र सारामृताची छोटी पुस्तकं पण असतात किंवा 11 गुरुवारचं व्रताचं पण पुस्तक असतं, ह्या गोष्टी देखील, किंवा दुर्गा सप्तशतीचं असेल, म्हणजे ज्या कोणत्याही तुम्ही देवावर तुमची श्रद्धा असेल त्याचं तुम्ही, किंवा 14व्या आणि 18व्या अध्यायाचं देखील पुस्तक स्पेशली मिळतं, हे देखील तुम्ही दान केला तरी अगदीच उत्तम होईल. कारण कसं एक आपल्याकडून ती गोष्ट लोकांना किंवा सवाशिनींना दान केली जाईल आणि पुण्य म्हणजे बघा पुण्य मिळते म्हणून आपल्याला करायचं नाही, पण एक आनंद असतो त्याला की आपण काहीतरी वेगळं दान वाण म्हणून दिलेलं आहे. कारण दरवेळीच आपण हे प्लास्टिकचे डबे, स्टीलची भांडी, अल्युमिनियमची भांडी हे देतच असतो जेवढं काही आपल्याला, कारण कसं आपण एक एक डझन दोन दोन डझन सवाशिनींना बोलवत असतो, त्यामुळे सहजासहजी शक्य होत नाही, मग आपण मोठी वस्तू वगैरे घेत बसत. मग जर तुम्ही अशा पद्धतीने जर पुस्तकांच्या प्रती देखील, जसं आपण आता लक्ष्मी म्हणजे गुरुवारचं आपलं लक्ष्मी व्रताचं होतं ते पुस्तक कसं आपण वाण म्हणून देतो, तसंच या पद्धतीनं कोणतंही पुस्तक तुम्ही वाण म्हणून दिला तरी चालू शकतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या गोष्टी काय करायच्या आहेत, तुम्हाला वाण म्हणून द्यायचे आणि कुठल्या गोष्टी वर्ज्य करायच्या हे तुम्ही आता ऐकलेलंच आहे. हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच या चॅनेलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री swami samarth.